हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 11 सप्टेंबर वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दुर्गाष्टमी. त्याचप्रमाणे या दिवशी आपण ज्येष्ठा गौरीचं पूजन सुद्धा करत असतो. तर उद्या बुधवार आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि आपल्या सर्वांच्याच घरी श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे आणि म्हणूनच उद्याचा बुधवार जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच उद्या बुधवारच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे घरामध्ये चोहो बाजूनी धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. करोडांच्या कर्जातनं तुम्ही मुक्त व्हाल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती लगेचच पूर्ण होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अष्टमी महिन्यातनं दोनदा येते, त्यापैकी शुक्ल पक्षातील अष्टमी ही दुर्गाष्टमी म्हणून आपण साजरी करत असतो. तर उद्याच्या दिवशी जी दुर्गाष्टमी आलेली आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या अष्टमीच्या दिवशी आपल्या घरी ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं आणि त्यामुळे या दिवशी या ज्येष्ठा गौरीच्या पूजनासोबतच दुर्गा मातेच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. तर या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला बाप्पांच्या खूप कृपेने त्वरित फळे मिळत असतं. आणि म्हणूनच मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय आपल्याला का करायचा आहे तर उद्या बुधवार आहे. बुधवारच्या दिवशी बाप्पांची सेवा उपासना केली जाते. त्याचप्रमाणे बाप्पांच्या या दिवशी आपल्याला गायीची सेवा करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा तुमच्या घरातनं हातातनं खर्च होत असेल किंवा कधी कधी घरामध्ये भरपूर कष्ट मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नसेल आणि त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर हा एक उपाय नक्की करा. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल तरी देखील तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे फक्त 24 तासातच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती लगेचच पूर्ण होईल.
त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील आणि त्या अडचणीतनं तुम्हाला मार्ग मिळत नसेल तर प्रत्येक अडचणीतनं मार्ग मिळवण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, दुर्वा घ्यायच्या आहेत. एक मुठभर दुर्वा तुम्हाला मिळाल्या तर अतिशय उत्तम. जर एवढ्या दुर्वा तुम्हाला जर मिळणं शक्य नसेल तर तुम्ही 21 किंवा 11 दुर्वा सुद्धा घेऊ शकता. तर या दुर्वा तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत, त्यांना थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यानंतर या दुर्वा एका ताटामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा ताटामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडेसे हिरवे मूग जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हिरव्या मुगावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. एक गुळाचा खडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम या दिव्याने बाप्पांना ओवाळून घ्यायचं आहे. बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि या दिव्याने बाप्पांचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. काही वेळासाठी आपल्याला या दुर्वा आणि ते हिरवे मूग बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हे ताट तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, गायीजवळ जायचं आहे आणि यानंतर गायीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत, गायीच्या पायावरती पाणी टाकायचं आहे आणि या दिव्याने गायीचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. यानंतर या तुपात भिजवलेल्या दुर्वा तुम्हाला गायीला खाऊ घालायच्या आहेत आणि हिरवे मूग आणि गुळाचा खडा जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. जर हिरवे मूग तुम्हाला शिजवून घेता आले तर तुम्ही शिजवून सुद्धा घेऊ शकता, पण जर तुम्हाला शिजवणं शक्य नसेल तर तुम्ही गायीला असेच अख्खे सुद्धा खायला घालू शकता. या दिवशी गायीला हिरवे मूग आणि तुपात भिजवलेल्या दुर्वा खाऊ घालण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा तुम्ही या वस्तू गायीला खाऊ घालणार आहात तेव्हा तुम्हाला गोमातेला प्रार्थना करायची आहे, तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. शक्य असेल तर गायीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा सुद्धा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. जर शक्य नसेल तर फक्त गायीसमोर उभारून तुम्ही तुमच्या स्वतःच्या भोवती 11 प्रदक्षिणा मारू शकता आणि तुमच्या इच्छित मनोकामना या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्याकडे हिरवे मूग नसतील तर तुम्ही फक्त तुपामध्ये भिजवलेल्या दुर्वा या सुद्धा गाईला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या गाईच्या पायाखालची जी माती आहे तर ती सुद्धा तुम्हाला जर घेता आली तर तुम्ही आवर्जून थोडीशी माती उचलून आणा आणि ती एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये बांधून तुमच्या घरामध्ये ही जी पुडी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. तर त्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, इडापिडा ही संपूर्णपणे नष्ट होते आणि घराचं गोकुळ व्हायला सुरुवात होते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदते आणि कुटुंबाची प्रगती होते. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या गाईच्या पायाखालची माती जी आहे तर ती घरी आणायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला बाप्पांना 21 दुर्वा या आवर्जून अर्पण करायच्या आहेत. आता गणपती बाप्पा हे सर्वांच्याच घरी आलेले आहेत. आपण दररोज बाप्पांना दुर्वा, फूल, फळ हे अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो आणि ज्यामध्ये आपण 21 दुर्वा सुद्धा अर्पण करत असतो.
तर उद्या तुम्हाला 21 दुर्वा या अर्पण करायच्या आहेत. तर या दुर्वा जर तुम्ही तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करून बाप्पांना अर्पण केल्या तर नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा या बाप्पांच्या कृपेने 100% पूर्ण होतील. तर असे हे उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.